नमस्कार. रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन लहान मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा कंटाळा येतो. तर आज आपण इथे एक वाटी गव्हाच्या पिठापासून छान असा खमंग नाश्ता तयार करणार आहोत. तर हा तुम्ही नाश्ता किंवा मधल्या वेळेत किंवा अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. एक वाटी आपण बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, एक चमचा धणा जिरा पावडर, दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा ओवा. ओवा हातावर छान असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे खूप छान असा स्वाद येतो. दोन चमचे तीळ. तिळामुळे ह्या नाश्त्याला खूप छान अशी चव येते. पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, तीन चमचे दही. दही नसेल तर तुम्ही इथे लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. पाव चमचा हळद, एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घेणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आपण इथे बेसन घेतलेलं आहे आणि दोन छोटे चमचे आपण तेल घेणार आहोत. आता इथे पाण्याचा प्र वापर न करता आपण पीठ छान मेथीचा ओलसरपणा आणि दही आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा पीठ छान मिक्स करून घ्यायचा आहे. जसं पीठ पाणी लागेल तसं आपण पाणी थोडं थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे दह्यामध्ये आणि आपण मेथीमध्ये पाहूया पीठ कितपत आपलं ओलसर होत आहे ते. तर इथे पाहू शकता पटकन असं पीठ छान ओलसर झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे पाण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे आणि इथे पाण्याची बिलकुल आवश्यकता लागलेली नाही आहे. तर आपल्याला इथे आपलं हे छान पीठ मळून तयार झालेलं आहे आणि थोडंसं हातावर तेल लावून पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे आणि एका चाळणीला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता आपण त्याचे गोल असे रोल करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही छोटे मोठे रोल करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व पिठाचे रोल करून घेणार आहोत. तर इथे सर्व पिठाचे छान रोल करून झालेले आहेत. तर हे रोल आता एका चाळणीमध्ये ठेवून आपण आता वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपण वाफ देणार आहोत. तर इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपण हे ही चाळण आहे ती पातेल्यावर ठेवायची आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण इथे छान वाफ देणार आहोत.
तर इथे पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता छान असे आपले हे रोल तयार झालेले आहेत. आणि आता हे रोल छान थंड करून घेणार आहोत. पूर्ण थंड झाल्यानंतर ह्याचे आपण छान तुकडे करून घेणार आहोत. तर आता हे रोल छान थंड झालेले आहेत आणि आता आपण ह्या रोलचे छान तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे छोटे मोठे तुकडे करून घेऊ शकता. अशा पद्धतीने छान तुकडे करून घ्यायचे. तर इथे रोल पाहू शकता छान असे मऊसर झालेले आहेत. तर मुलं जर मेथी खात नसतील तर असा हा पदार्थ नक्कीच करून द्या. खूप छान चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. सर्व रोलचे आपण आता इथे छान तुकडे करून झालेले आहेत आणि आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. एका फ्रायपॅनमध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडली आहे आणि आता आपण त्यामध्ये एक चमचा आपण पांढरे तीळ घेणार आहोत. तिथे मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा आपण सफेद तिळांचा तिळाचा वापर करणार आहोत आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि अगदी एक चिमूटभर आपण हिंगाचा वापर करणार आहोत. खूप छान खमंग अशी ही फोडणी तयार होते. तर इथे आपली ही फोडणी छान तयार झालेली आहे आणि आता आपण इथे वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि जे आपण रोलचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. खूप छान खमंग अगदी ट चविष्ट असा हा नाश्ता तयार होतो. तर अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत किंवा अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी छान असा हा पदार्थ तयार होतो आणि अगदी झटपट तयार होतो. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण हा नाश्ता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान चविष्ट खमंग असा हा नाश्ता तयार होतो. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.